मित्रांनो नमस्कार. जर तुमच्या हाडांमधून गुडघ्यातून कटकट आवाज येत असेल, चालताना गुडघा दुखत असेल, गुडघ्याला सूज असेल, गुडघा जॅम होत असेल, तर यासाठी आज मी तुम्हाला असा एक इफेक्टिव्ह व्यायाम सांगणार आहे की जो तुम्ही फक्त 2 मिनिटांसाठी केलात तर पहिल्या दिवसापासूनच तुमच्या गुडघ्याचा कोणताही त्रास 100% कमी होऊन जाईल. आजकाल अनेकांना कमी वयातच गुडघेदुखीचा त्रास चालू होतो. जर तुम्ही दररोज ताक पित नसाल, रोज तीळ खात नसाल, कधी नाचणी खात नसाल, सकाळचा सूर्यप्रकाश घेत नसाल तर हाडांमध्ये कॅल्शियम, लोह आणि व्हिटॅमिन डी ची कमतरता होऊन हाडे ठिसूळ होतात. त्याचबरोबर रोज व्यायाम न केल्याने स्नायूंची लवचिकता संपून स्नायू सुद्धा कडक होतात. तरुणपणी आपल्याला याचा कोणताही त्रास होत नाही, पण वयाच्या एका विशिष्ट टप्प्यावर स्नायूंची लवचिकता संपणे आणि हाडे ठिसूळ होणे हे दोन्ही फॅक्टर एकत्र येऊन गुडघेदुखी सुरू होते. गुडघेदुखीपासून वाचण्यासाठी, गुडघ्यांना रिपेअर करण्यासाठी, स्नायूंना लवचिक बनवण्यासाठी आज मी तुम्हाला एक असा सुपर इफेक्टिव्ह व्यायाम सांगणार आहे की जो गुडघेदुखीच्या पेशंटसाठी एक वरदान सिद्ध होणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. ज्या व्यक्तीच्या शरीरात कमजोर हाडे आणि कमजोर स्नायू हे दोन्ही फॅक्टर एकत्र येतात त्या व्यक्तीच्या गुडघ्याच्या दोन्ही हाडांचं एकमेकांशी घर्षण होतं आणि सेम टाइम गुडघ्याचे स्नायू घट्ट होऊन त्यांची लवचिकता पण संपते आणि त्या व्यक्तीला 100% गुडघ्याच्या वेदना होतातच. त्यातही संपूर्ण शरीराचं वजन हे गुडघ्याच्या हाडांच्या कमी एरियामध्ये कॉन्सन्ट्रेट झाल्यामुळे जर उतार वयात वजन वाढलं तर गुडघ्याची हाडे अजून लवकर डॅमेज होतात. मित्रांनो, आधी आपण आपल्या गुडघ्याची रचना समजून घेऊया. गुडघ्यामध्ये आपली मांडी आणि पोटरीची दोन हाडं एकत्र येतात. या दोन्ही हाडांच्या टोकांवर एक मऊ आणि गुळगुळीत असं आवरण असतं. दोन्ही हाडांच्या मधोमध जेलीसारखी गुडघ्याची गादी असते. या दोन्ही हाडांना 4 लिगामेंट्स एकमेकांशी जोडून ठेवतात. या दोन्ही हाडांच्या वर आणि खाली स्नायूंचं आवरण असतं. गुडघेदुखीच्या पेशंटमध्ये मांडीच्या स्नायूंचा खूप महत्त्वाचा रोल असतो. आपल्या मांडीचे स्नायू गुडघ्यावर पडणारा 30% भाग, 30% वजन स्वतःमध्ये शोषून घेतात. त्यामुळे गुडघ्याची हाडे कायम सुरक्षित राहतात. आज मी तुम्हाला जो व्यायाम सांगणार आहे तो फक्त गुडघे दुखीच थांबवणार नाही, तर तुमच्या स्नायूंना बळकट करून पाय आणि पोटरी दुखण्याचा त्रास पण कायमचा संपवून टाकेल. या छोट्या व्यायामाने तुमचा ऑपरेशनचा लाखो रुपयांचा खर्च वाचू शकतो. नियमित व्यायाम न करणाऱ्या व्यक्तीचे गुडघ्याला आधार देणारे स्नायू अशक्त होतात आणि अशा वेळेस चालणं, फिरणं, जिने चढणं या हालचाली करताना त्याचा भार डायरेक्ट गुडघ्याच्या हाडांवर पडतो आणि गुडघ्याच्या हाडांवर सतत मायक्रो इंजुरी होत जाते. त्यामुळे हाडांवर असलेलं मऊ आवरण हे घासून घासून निघून जायला लागतं. त्यामुळे गुडघ्यावर उपचार करताना स्नायूंच्या मजबूतीवर सर्वात आधी लक्ष द्यायचं असतं.
स्नायू कमकुवत असताना तुम्ही कोणतेही उपचार केले, इवन नी रिप्लेसमेंटचं ऑपरेशन जरी केलं तरीही ते ऑपरेशन फेल जायची जास्त शक्यता असते. अनेकदा डॉक्टरांकडे गेल्यावर पण अनेक डॉक्टर आपल्याला योग्य मार्गदर्शन करण्याच्या ऐवजी गुडघेदुखीवर उपाय म्हणून अशी काही औषधे लिहून देतात की ज्यांचा गुडघेदुखीवर फक्त तात्पुरताच फायदा होतो. त्यामुळेच आज मी तुम्हाला एक असा साधा पण तेवढाच इफेक्टिव्ह असा व्यायाम सांगणार आहे की जो कोणत्याही साईड इफेक्ट विना गुडघ्याच्या या सगळ्या त्रासांवर मात करून आपल्याला एक निरोगी आयुष्य देऊ शकतो. त्याआधी मी तुम्हा सर्वांचं जीवन ऊर्जा मराठीमध्ये स्वागत करतो. पुणे येथील जीवन ऊर्जा चिकित्सालयामध्ये आम्ही गेल्या 15 वर्षात हाडांच्या गंभीर आजारांनी त्रासलेल्या हजारो रुग्णांना विना ऑपरेशन वेदनामुक्त जीवन देण्यात यशस्वी झालो आहोत. या व्यायामाने गुडघेदुखीच्या पहिल्या, दुसऱ्या आणि तिसऱ्या स्टेजपर्यंतच्या पेशंटला खूप जास्त आराम मिळतो. गुडघेदुखीची सिव्हिअर स्टेज असेल तर हा व्यायाम करण्याआधी आपल्या इतर व्हिडिओमध्ये जसं दाखवलं आहे तशा पद्धतीने वॉर्मअप करा, मसाज करा आणि मग गुडघ्यामध्ये जेव्हा थोडी ताकद येईल त्यावेळेस हा व्यायाम करा. पण गुडघेदुखी गंभीर स्थितीमध्ये पोहोचली नसेल तर तुम्ही आत्ता या क्षणापासून हा व्यायाम करू शकता, तुम्हाला नक्कीच खूप फायदा होईल. एका जाड टॉवेलला गुंडाळून त्याचा जाडजूड रोल करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला 7 स्टेप करायचे आहेत. पहिली स्टेप, सरळ उभं राहून ज्या गुडघ्यात आपल्याला जास्त वेदना होत आहेत तो पाय आपल्याला बेडच्या कॉर्नरवर ठेवायचा आहे. पायाचा पंजा बेडवर टेकलेला असेल पण टाच बेडच्या बाहेरच अधांतरी असेल. दुसरी स्टेप, टॉवेलचा जाड रोल घेऊन त्याला गुडघ्याच्या एकदम मधोमध दाबून फिट करायचं आहे. तिसरी स्टेप, पायाच्या फोल्डच्या मदतीने टॉवेलला जोरात दाबायचं आहे. चौथी स्टेप, व्हिडिओ जसं दिसतंय त्या पद्धतीने गुडघा जास्त फोल्ड करत करत शरीर थोडं थोडं पुढे न्यायचं आहे. पाचवी स्टेप, हळूहळू पुढे जात जात आपले हात बेडवर टेकवायचे आहेत. जरी आपले हात टेकले नाही तरी चालेल, पण संपूर्ण शरीराचं वजन गुडघ्यामध्ये ठेवलेल्या टॉवेलवर पडून टॉवेल जोरात दाबला गेला पाहिजे. सहावी स्टेप, बेडवर जो पाय ठेवला आहे त्या पायाच्या पंजावर शरीराचा भार पडला पाहिजे. सातवी स्टेप, टॉवेलवर शरीराचा भार देत अर्धा मिनिट आपल्याला या पोझिशनमध्ये स्थिर थांबायचं आहे. ज्यावेळेस गुडघ्याच्या हाडांमध्ये गादी झिजली जाते तेव्हा दोन हाडांमधली गॅप कमी होऊन हाडं एकमेकांना स्पर्श करतात. या व्यायामाने एकमेकांना स्पर्श करणाऱ्या दोन हाडांमध्ये पुन्हा थोडी स्पेस निर्माण होते आणि हाडांचं एकमेकांवर घर्षण न झाल्यामुळे वेदना कमी होतात. गुडघेदुखीबरोबरच गुडघ्यापासून खाली पोटरीमध्ये जर पाय दुखत असतील तर त्याही वेदना या व्यायामाने थांबून जातात. 3 ते 6 वेळा आपल्याला एका पायाने हा व्यायाम करायचा आहे आणि 3 ते 6 वेळा दुसऱ्या पायाने व्यायाम करायचा आहे. सर्व 7ही स्टेप न चुकता व्यवस्थितपणे केल्यास गुडघेदुखीमध्ये या व्यायामाचा सर्वोत्तम असा फायदा होतो. त्याचबरोबर अनेकदा गुडघ्याच्या वरचे किंवा खालचे स्नायू कडक आणि घट्ट होतात.
अशा वेळेस गुडघ्यापर्यंत शुद्ध रक्त मिळण्यात अडथळा येतो आणि जर झाडांच्या मुळापर्यंत पाणी नाही मिळालं तर ते झाड ज्याप्रमाणे सुकून जातं त्याप्रमाणे स्नायू घट्ट झाल्यामुळे गुडघ्याला योग्य प्रमाणात रक्त नाही मिळालं तर गुडघ्याची वेगाने झीज होते. गुडघ्याला पूर्णपणे रक्त मिळत आहे का नाही हे समजणे खूप सोपं आहे. त्यासाठी आपल्या गुडघ्याच्या खाली आणि वरती आणि आजूबाजूला दाबून बघायचं आहे. जर गुडघ्याच्या आजूबाजूला घट्टपणा असेल तर स्नायू टाईट झाल्यामुळे दाट शक्यता असते की गुडघ्याला रक्त मिळत नाहीये. त्यामुळेच आज मी तुम्हाला एक इफेक्टिव्ह मसाज सांगणार आहे, जी मसाज तुम्ही रोज 5 मिनिटांसाठी केली तरीही गुडघ्याला खूप फायदा होतो. ही मसाज आपण घरच्या घरी स्वतःच्या हातानेच करू शकतो. मसाज करण्यासाठी सुरुवातीला हातावर तेल घ्यायचं आहे आणि तेल गुडघ्याला, गुडघ्याच्या आजूबाजूला आणि गुडघ्याच्या वर खाली लावायचं आहे. त्यानंतर हात खालून चोळत चोळत वरच्या दिशेला न्यायचा आहे. कायम मसाज करताना एक गोष्ट लक्षात ठेवा की मसाजच्या वेळेस हात खालून वरती आला पाहिजे. त्याच्यानंतर हाताच्या बोटांनी गोल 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 फिरवत आजूबाजूचे स्नायू जे आहेत ते रिलॅक्स करायचे आहेत. त्याच्यानंतर गुडघ्याच्या एकदम शेजारून दोन लिगामेंट जात असतात, त्या लिगामेंटची अशा पद्धतीने मसाज करायची आहे. त्याच्यामुळे लिगामेंटचा टाईटनेस कमी होतील आणि ते फ्री होतील. वरपर्यंत हात मसाज करत न्यायचा आहे. त्याच्यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे गुडघ्याची जी वाटी आहे याला व्यवस्थित मसाज करायची आहे. हात गोल गोल फिरवत त्याच्यानंतर वाटीच्या दोन्ही साईडने आपले अंगठे प्रेस करत वाटीला फ्री करायचं आहे. मसाज करताना आपले गुडघ्याच्या वाटीच्या आजूबाजूचे स्नायू मोकळे होतात. अनेक जणांच्या गुडघ्याच्या आतमध्ये काही प्रॉब्लेम नसतो, फक्त वाटीच्या आजूबाजूला दुखत असतो. तो त्रास तर या मसाजने लगेच कमी होऊन जाईल. त्यानंतर हाताची दोन्ही बोटं गुडघ्याच्या खाली न्यायची आहेत आणि खालून दोन्ही हातांनी प्रेस करत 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 मसाज करायची आहे. ज्याप्रमाणे तुम्हाला व्हिडिओ दिसतंय अशा पद्धतीने प्रेस करत करत मसाज करा. खास करून आपल्याला जिना चढता उतरताना जर त्रास होत असेल तर अशा पेशंटला या मसाजने सर्वोत्तम फायदा होतो. त्यानंतर पुन्हा पोटरीपासून पाय रिलॅक्स करण्यासाठी असा मसाज करत करत वर जायचं आहे.
ज्या पद्धतीने तुम्हाला व्हिडिओ दिसतंय सेम टू सेम त्याच पद्धतीने मसाज करा, तुम्हाला सर्वोत्तम फायदा होतो. अनेक जण फक्त गुडघ्याला तेल चोळतात. हे फक्त तेल चोळायचं नाहीये, तर तेल चोळण्याबरोबर शास्त्रशुद्ध पद्धतीने पॉइंट प्रेस करत करत मसाज करायचे आहे. त्यानंतर आपल्या गुडघ्याच्या मध्ये जी वाटी असते ती वाटी संपूर्ण गोल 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 फिरवायची आहे. ही वाटी फ्री असणे ही गरजेचं आहे. या मसाजसाठी आपण कोणतेही तेल वापरू शकतो, पण जर सर्वोत्तम फायदा पाहिजे असेल तर आयुर्वेदामध्ये हाडांच्या वेदना दूर करण्यासाठी इसेन्शियल तेलांचा एक इफेक्टिव्ह फॉर्म्युला सांगितला आहे. आजकाल मार्केटमध्ये मिळणाऱ्या बहुतांश कंपन्यांच्या तेलामध्ये हाडांना रिपेअर करणारे घटक एकदम नावालाच असतात आणि तीळ तेल वगैरे वाहक तेलांचे प्रमाण खूप जास्त असते. जीवन ऊर्जा आयुर्वेदने अनेक दिवसांच्या अथक परिश्रमाने पुदिना, गवती चहा आणि कापूर यांच्या प्युअर तेलांना विशिष्ट प्रमाणात ब्लेंड करून हाडांच्या आजारांवर सर्वाधिक इफेक्टिव्ह असं हर्बल वेदनाशामक ऑइल तयार केलं आहे. हे तेल लावल्यानंतर हाडांमधलं इन्फ्लमेशन कमी होऊन 5व्या मिनिटालाच सर्व वेदना एकदम कमी होतात. बाकी सर्व तेलांचा इफेक्ट 15-20 मिनिटात संपून जातो, पण या तेलात कोणतेही वाहक तेल नसल्यामुळे याचा इफेक्ट अनेक तास आपल्याला मिळत राहतो. तुम्ही या तेलाने एकदा हाडांना 1 मिनिटासाठी नीट मसाज करा, तुम्हाला एवढं बरं वाटेल की आयुष्यात तुम्ही परत कुठलं दुसरं तेल वापरणार नाहीत. याची किंमत इतर तेलांपेक्षा 25% जास्त आहे, पण याचा फायदा बाकीच्या कोणत्याही तेलांपेक्षा कमीत कमी 500% जास्त आहे. स्क्रीनवर खाली जो नंबर दिसत आहे त्याच्यावर आत्ताच फोन करा. जीवन ऊर्जा आयुर्वेदकडून तुम्हाला हे तेल तुमच्या घरी कुरिअरने घरपोच मिळून जाईल. आज जो व्यायाम आणि मसाज आपण बघितले आहे त्याचा कोणाला सर्वोत्तम फायदा होईल असा जर आपल्याला प्रश्न असेल तर ज्या व्यक्तींचा गुडघ्याचा कुर्चा पूर्ण खराब झाला असेल, सकाळी उठल्यानंतर गुडघा जाम होत असेल, गुडघेदुखीमुळे चालता येत नसेल, गुडघ्याला सूज आली असेल, गुडघा गरम लागत असेल, गुडघ्यातून वंगण संपून कटकट असा आवाज येत असेल, लिगामेंटचा प्रॉब्लेम असेल, गुडघेदुखीमुळे पेन किलर घ्यावे लागत असेल, गुडघ्याची गादी झिजली असेल, पायात बाक आला असेल, गुडघे बदलण्याचं ऑपरेशन सांगितलं असेल तर अशा सर्व व्यक्तींना या व्यायामाचा आणि मसाजचा बेस्ट फायदा होतो. मित्रांनो, पूर्वीच्या काळी सूर्याचं स्नान घेणं, मसाज करणं, व्यायाम करणं या गोष्टी आपल्या दैनंदिन जीवनाचा भाग होता. पण आधुनिक काळात आपल्याला आपल्याच प्राचीन आणि बहुमूल्य ज्ञानाचा विसर पडला आहे. हेच प्राचीन ज्ञान पुन्हा आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा जीवन ऊर्जा चॅनलच्या माध्यमातून आमचा प्रयत्न आहे. हा व्हिडिओ आपल्या जवळच्या व्यक्तींना नक्की शेअर करा. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा. तुमच्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब ही एक छोटी गोष्ट आहे, पण असे व्हिडिओ बनवायला खूप मेहनत लागते. तुमच्या एक लाईक आणि सबस्क्रिप्शनने आम्हाला असे व्हिडिओ बनवण्यासाठी कायम मोटिवेशन मिळत आहे. त्याचबरोबर तुम्हाला हाडांचा किंवा आरोग्यासंबंधी, स्नायूसंबंधी कोणताही गंभीर त्रास असेल, खास करून मणक्याचा किंवा गुडघ्याचा जास्त प्रमाणात त्रास असेल, गुडघे झिजले असतील, स्लीप डिस्क, सायटिका किंवा गुडघ्याचं ऑपरेशन सांगितलं असेल तर एकदा तरी पुणे येथील जीवन ऊर्जा अस्थि चिकित्सालयात येऊन गुडघे आणि मणक्यांच्या त्रासासाठी विशेष रूपाने बनलेले प्लेटलेट रिच प्लाझ्मा हे उपचार करून घ्या. साल 2009 पासून हाडांच्या वेदनेने त्रस्त हजारो रुग्णांवर या ट्रीटमेंटने विना ऑपरेशन यशस्वी उपचार झाले आहेत. स्क्रीनवर तुम्हाला बऱ्याच जणांचे आता फोटो दिसत असतील. ऑपरेशन करण्याआधी जर हे उपचार केले तर या हजारो व्यक्तींप्रमाणे तुम्हालाही या ट्रीटमेंटचा सर्वोत्तम फायदा होईल. व्हिडिओ बंद करायच्या आधी अशाच एका रुग्णाचा अनुभव ऐका.
नमस्कार, माझे नाव सीमा विजय शिर्के. मी 591 रास्तापेठ, पुणे येथे राहते. मला 2 वर्षापासून गुडघेदुखीचा खूप त्रास होता. मी भरपूर दवाखाने वगैरे ॲलोपॅथिक चेंज केले, पण मला काही त्यांनी फरक पडला नाही. आणि नंतर यूट्यूबला सुजित साळुंके सरांचं व्हिडिओ बघितले, त्याच्यात जीवन ऊर्जा येथे आले. मग त्यांनी मला PRPचं सजेस्ट केलं. मग PRPचं पहिलं सेक्शन घेतलं. त्याच्यात माझ्या पायाची सूज, पाय चमकणे वगैरे सगळं कमी झालं. नंतर मी दुसरं सेक्शन घेतलं, त्याच्यात मला जिने चढ उतर करायला व्यवस्थित यायला लागलं. माझं पाय पूर्ण मला चालायला व्यवस्थित यायला लागलं. माझं पाय पूर्ण असे उठबस करायला पण यायला लागलं. त्यात मला 50% ते 75% फरक पडला आणि माझ्या पूर्ण ॲलोपॅथिकच्या पेनकिलरच्या गोळ्या वगैरे सगळ्या बंद झाल्या. त्याच्यामुळं मी PRPचा तिसरा सेक्शन घ्यायला आले आहे. पाय पूर्ण आता एकदम फ्रेश वाटतं, एकदम व्यवस्थित आहे. खूप फायदा झालेला आहे. मला ऑपरेशन सांगितलेलं, ते ऑपरेशन पण माझं हे झालं, कॅन्सल झालं. त्याच्यामुळं PRP मला खूप चांगला फायदा झालेला आहे.